आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
आज उपोषणाच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र जयसिंगपूर वैद्यकीय अधिकारी संधी मॅडम येऊन आपल्या टीमसह भेट देऊन वैद्यकीय तपासणी केली. त्यांनी आरोग्याबाबत दक्षता घेण्याची विनंती केली, परंतु जयसिंगपूर नगर परिषदेचा जो भरलेला कर आहे तो एका ठेकेदाराच्या गळ्यात न जाता तो जयसिंगपूर करदात्यांना मिळावा हा उद्देश कायम ठेवून आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत असं त्यांना सांगितलं. त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घेण्याची विनंती केली. त्याबद्दल प्रशासनाचा धन्यवाद.
दिनांक 3 डिसेंबरपासून 2024 पासून स्वराज्य क्रांती माननीय आदमभाई मुजावर हे गेले VDK कंपनीनं जे नगर परिषदचे नवीन बांधकाम जे सुरू आहे, या संदर्भात जे बोगसगिरी त्यांनी कामामध्ये दाखवलेली आहे, या संदर्भात त्यांनी दंडात्मक कारवाई व्हावी आणि त्याची ठेकेदारी रद्द व्हावी याकरिता दिनांक 3 डिसेंबरपासून त्यांनी बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली होती. 8 दिवस बेमुदत धरणे आंदोलन केल्यानंतर 11 डिसेंबरपासून त्यांनी आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे. त्यांचे मागणी अशी तीन पद्धतीची आहेत की त्याची ठेकेदारी रद्द व्हावी आणि त्याला जी अनामत रक्कम आहे, जी त्यांनी जी मूळ रक्कम आहे 9 कोटीची जी बांधकामाची, त्याच्यात 7% जी जादा रक्कम दिलेली आहे वाढवून, ती रक्कम रद्द करावी आणि ती त्याच्याकडून परत मागणी करावी आणि त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करावी. आणि त्या दंडात्मक कारवाईतून जयसिंगपूर रहिवासीतील असणाऱ्या नागरिकांना घरफाळ्यामध्ये सूट द्यावी. नगरपालिका ज्या वेळेला घरफाळा आकारती त्यावेळेला वेळेत न भरल्यामुळे 2-2% दर महिन्याला त्यांनी दंड आकारला जातोय आणि ठेकेदारांकडून त्यांनी 7% त्यांना अभाव रक्कम देऊन वेळेत पूर्ण काम न करून सुद्धा त्यांना त्यांच्याकडून दंडात्मक कारवाई केली जात नाही. याच्यामागे नगरपालिकेच्या मुख्याधिकारीचं आणि VDK कंपनीच्या मालकाचं काहीतरी साटेलोटा असण्याची दाट शक्यता इथं दिसते. आज माननीय आदमभाई मुजावर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, तरी सुद्धा नगरपालिका त्याची दाद घेत नाही. पण मी राहुल कांबळे आपला हक्क संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी नगरपालिकेला आव्हान करतोय, जर हा याच्यावरती तोडगा लवकरात लवकर न निघाल्यास आपला हक्क संघटना व इतर सामाजिक संघटना सुद्धा यामध्ये उतरून हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं होणार आणि याला नगरपालिका सर्वस्वी जबाबदारी असणार. आणि ही जी रक्कम ठेकेदारांकडून घ्यायची आहे आणि नागरिकांचा घरफाळा जो तुम्ही 50% त्यांची जी मागणी आहे ती अगदी रास्त आहे आणि ती मागणी त्यांना पूर्ण करावी लागणार आहे आणि नाही केल्यास आंदोलन हे भयंकर स्वरूपाचं होणार आहे आणि याला सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सीओ मुख्याधिकारी टीना गवळी राहणार आहे.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.